हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे मी आता आपणास सांगत आहे. आज दिनांक 22 जुलै 2024, शालिवान शक 1946, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतुवर्षा, मास आषाढ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो, आजची प्रतिपदा तिथी आहे. दुपारी 1 वाजून 12 मिनिटानंतर द्वितीया तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो, आजचे श्रवण नक्षत्र आहे. रात्री 10 वाजून 21 मिनिटानंतर धनिष्ठा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो, प्रीती योग आहे. सायंकाळी 5 वाजून 58 मिनिटानंतर आयुष्मान योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो, कौलव करण आहे. दुपारी 1 वाजून 12 मिनिटानंतर तैतिल करणाला सुरुवात होईल आणि रात्री 11 वाजून 49 मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कर्क राशीत असेल, चंद्र मकर राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी 6 वाजून 14 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 5 वाजून 17 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, आता याच पंचांगाच्या आधारे आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फूल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज्ञया प्रवर्तमानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाणे शालिवान शक 1946 प्रभवादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतू आषाढ मासे कृष्णपक्षे सोमवार वासरे श्रवण नक्षत्रे प्रीतियोगे कौलव करणे प्रतिपदा शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मिकडप्पा मोपात दुरितक्षयद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्यदेवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 1 वाजून 12 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुलभ बनेल मित्रांनो.
मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा मुहूर्त दिलेले आहेत दिनांक 22, 23, 26, 27 आणि 31. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिला आहे दिनांक 22. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 22, 23, 25, 27 आणि 31. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 22, 28 आणि ऑगस्ट दिनांक 1. गृहप्रवेशासाठी मुहूर्त दिले दिनांक 26, 28, 31 आणि ऑगस्ट दिनांक 1. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. यात उपनयन, विवाह, वास्तुशांती, भूमिपूजन व पायाभरणी या धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त या मासामध्ये दिलेले नाहीत मित्रांनो. आता देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर केवळ शिवलिंगाची आपण करू शकता. आपल्या घरी करायची असेल देवघरामध्ये तर त्यासाठी काही नियम आहेत, ते आपण पाहून घ्यावेत मित्रांनो. तरच गरज असेल तरच आपण शिवलिंगाची स्थापना करावी, अन्यथा करू नये मित्रांनो. मंदिरात करायला हरकत नाही, पंडिताच्या माध्यमातून विधिवत करायला हवी मित्रांनो. घरी देखील पंडितांनी विधिवत पंडिताच्या माध्यमातून विधिवत प्राणप्रतिष्ठा व्हायला हवी. आणि आणखी एक सूचना मित्रांनो, अशा प्राणप्रतिष्ठित शिवलिंगावर दररोज नंतर रुद्राभिषेक घेणे गरजेचे असते, अन्यथा अशा शिवलिंग ज्या मूर्त्या आहेत त्या खंडित मानल्या जातात आणि एक दिवस त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. तेव्हा गरज असेल तरच आपण शिवलिंगाची स्थापना घरी किंवा मंदिरात करावी मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कृपया मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य असा मुहूर्त आपल्यासाठी निवडावा. जर आपल्यासाठी असा मुहूर्त नसेल तर मात्र आपण स्वतःहून किंवा पुरोहिताच्या माध्यमातून नवीन मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये, कारण त्याने कोणाचेही साध्य काही होणार नाही, फल निष्पत्ती ही शून्य असणार आहे, वेळ आणि पैसा आपला वाया जाईल मित्रांनो. मित्रांनो, जन्मकुंडलीच्या अनुषंगाने जे मुहूर्त आपण काढतो त्यामध्ये आपल्या विधीमध्ये काहीही व्यत्यय येत नाही, ही खबरदारी आपल्याला घ्यावी लागते मित्रांनो, किंवा अशा पद्धतीने आपल्याला हा मुहूर्त निवडावा लागतो, तरच आपले धार्मिक विधी हे पूर्णत्वास जाते मित्रांनो, हे लक्षात घ्या.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. मित्रांनो, पंचांगशुद्धी उत्तम दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, रात्री 10:21 अमृत योग आहे. हा शुभ योग आहे मित्रांनो. या काळात आपण जे काही कामे कराल ते पूर्णत्वास जातील आणि त्यांचा गोडही शेवट जो आहे तो गोड होईल मित्रांनो, हे लक्षात घ्या मित्रांनो. तसेच द्वितीया श्राद्धकर्म आहे मित्रांनो. जर आपले पूर्वज जर आपल्याला सोडून या तिथीवर परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्धकर्म घरी किंवा तीर्थक्षेत्री करावे लागते मित्रांनो, आणि ते करायचे असते मित्रांनो. तेव्हाच आपली सेवा जी आहे पंडिताच्या माध्यमातून विधिवत पितरांपर्यंत पोहोचते आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतो मित्रांनो. आपले जीवन अधिक सुलभ बनते मित्रांनो, हे लक्षात घ्या मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, तेव्हा आपल्याला जर नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असतील तर करू शकता, पण ते पुढे चालून कंटिन्यू राहतील याची खबरदारी मात्र आपल्याला घ्यायची, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो सकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत आहे. या काळात आपली महत्त्वाची जी कामे शक्यतो टाळा, कारण राहूच्या प्रभावाखालची कामे शक्यतो पूर्णत्वास जात नाही, रखडतात ती. तेव्हा इतर वेळेमध्ये ती पूर्ण करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. मित्रांनो, प्रमुख वक्री ग्रहामध्ये शनी वक्री ग्रह सध्या आहे, हे लक्षात घ्या. धन्यवाद मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिवा महादेवा.